आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय येथे खासदार गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती जिल्ह्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक घेण्यात आली आहे या बैठकीला सर्व विभागाचे विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते या बैठकीमध्ये पस्तीस विभागांपैकी तेरा विभागानं माहिती दिली आहे मात्र विभागांकडून माहिती न दिल्यानं जिल्हाधिकारी आणि खासदार गोवल पाडवी यांनी सदर बैठक स्थगित करत पूर्ण माहिती घेतल्यानंतर पुढील बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला यावेळी जिल्हाधिकारी मिताली शेट्टी माजी मंत्री के सी पाडवी आमदार शिरीष नाईक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रियाताई ताई गावित उपस्थित होत्या बैठक एक पत्र दिलं होतं मी की दिशा समितीची बैठक घेण्यात यावी दिशा समितीची बैठकमध्ये अध्यक्ष म्हणून खासदार असतो म्हणून मी ते पत्र दिलं होतं त्यानंतर मला माहीत नाही डिपार्टमेंटने काय फॉलोअप घेतलं त्यांनी मला एक मी एकोणावीस तारीख दिली होती पहिले तर काय कारण असतो मी ते डिले करायला लावली मग चोवीस तारीख दिली त्यांनी वीस तारखेला मला काही डॉक्युमेंट्स दिले काय माहिती दिली पण ती माहिती अपूर्ण होती मग काल मी परत एकदा माहिती विचारली की दिशा समितीचे जे जे चौतीस योजना असतात सर केंद्र सरकारवरून जे केंद्राची जी निधी येते त्याच्याबद्दल आढावा बैठक असते तर त्याची माहिती मी मागितली तर मला काल तेवीस तारखेला एक बुकलेट आलं त्याच्यामध्ये वीस योजनांची माहिती दिली गेली नव्हती बाकीची जी योजना होतं त्याच्यामध्ये अपूर्ण माहिती होती फक्त एक दोन डिपार्टमेंट सोडून माहिती आली होती तसंच मागच्या काही तीन चार दिवसात अनेक आधी दि अधिकारी सांगत होते की आम्ही हजर राहणार नाही दुसऱ्या तारखेला घ्या काही ना आज पण मिटिंगमध्ये अनेक अधिकारी हजर नव्हते त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलं होतं तर जेव्हा बैठक सुरू झाली त्याने इंट्रोडक्शन घेतलं कोण कोण हज अटेंडन्स आहेत आणि जे माहिती समोर ठेवली ती परत अपूर्ण होती आज म्हणून मी डायरेक्ट आज मीटिंगमध्ये कलेक्टर मॅडम जे मेंबर सेक्रेटरी आहेत त्यांना असं सूचना दिली की ही आढावा बैठक घेता येत ही आढावा बैठकमध्ये अपूर्ण माहिती आहे माहिती समोरच आलेली आहे केंद्राचे जे जे योजना असतात त्याच्याबद्दल कशी आढावा बैठक है घेणार हे मी ते प्रश्न उपस्थित केलं कोणाकडे काही उत्तर नव्हतं टाळाटाळचे उत्तर होतं ते सांगत होते ईमेलवर पाठवलं आहे पी डी साहेब सांगत होते की ईमेल पोहोचले नाही त्यांना बिलकुल कम्युनिकेशन नव्हतं हो काही कॉर्डिनेशन नाही आहे आणि एक वर्क वर्क कल्चर जो बोलतो आपण एक ॲस्पिरेशन डिस्ट्रिक्ट नंदुरबारने जो असायला पाहिजे तो बिलकुल दिसून येत नाही मला लोकांशी जुळलेला प्रश्न आहे का केंद्राचे जे जे निधी येतं ते लोकांसाठी येतं लोकांचे ते योजनेचा लाभ भेटायला पाहिजे भेटा ला त्यासाठी येतं आणि ती माहिती अगर माझ्यासमोर ठेवणार नाही तर कसली आढावा बैठक घेणार म्हणून मी आज डायरेक्ट सांगितलं की आपल्याला रिशेड्यूल करावं लागेल मी सांगितलं की ऑक्टोबरला रिशेड्यूल करू पण पाच दिवस अगोदर मला सर्व माहिती भेटायला पाहिजे ही मी सूचना दिली ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे नवाब नंदुरबार